नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? छोट्यांच्या गोष्टींची पुस्तकं तुम्ही वाचताय ना? शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री. मस्त गोष्टी वाचा, त्यातली चित्र बघा. आणि अजून जर तुम्ही ही पुस्तकं घेतली नसतील तर ॲमेझॉनवरून किंवा नितीन प्रकाशनच्या साईटवरून नक्की विकत घ्या. दोन्ही लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहेत. चालेल? चला आता आजची लोककथा. आज मी तुम्हाला सांगणार आहे म्यानमार या देशाची लोककथा आणि गोष्टीचं नाव आहे पांढरा हत्ती. मुलांनो, म्यानमार या देशाचं नाव फार पूर्वी ब्रह्मदेश असं होतं बरं का. तर ब्रह्मदेशातल्या एका शहरात एक धोबी राहत होता. खूप मेहनती होता तो, खूप कष्ट करायचा आणि खूप पैसेही मिळवायचा. पण दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहवत नाहीत अशी काही माणसं असतातच ना. तसाच एक कुंभारही त्या शहरात राहायचा. तो त्या धोब्याचा खूप हेवा करायचा. मनात म्हणायचा, केवढा पैसेवाला होऊन बसलाय हा धोबी, काय करणार, एकेकाचं नशीब. पण पैसे मिळवण्यासाठी धोबी किती कष्ट घेतो हे काही त्याच्या लक्षातच यायचं नाही. चांगलं काम करून स्वतःचा धंदा वाढवण्याऐवजी धोब्याचं वाईट कसं होईल याकडेच त्याचं लक्ष आणि त्याचाच सतत विचार करत बसायचा तो. एकदा काय झालं, ब्रह्मदेशाच्या राजाकडे एक हत्ती होता. कुठल्याही हत्तीसारखा काळसर करड्या रंगाचाच होता तो. पण राजाला मात्र अशी हौस होती की आपल्याजवळ पांढऱ्या रंगाचा हत्ती असावा. मुलांनो, ब्रह्मदेशात म्हणजेच म्यानमारमध्ये पांढऱ्या रंगाचा हत्ती फार पवित्र मानला जातो बरं का. तर राजाला पांढऱ्या रंगाचा हत्ती हवाय हे कळताच कुंभार लगेच राजाकडे गेला आणि राजाला मुजरा करून म्हणाला, महाराज, आपल्याला पांढरा हत्ती पाहिजे असं समजलं. राजा म्हणाला, हो बुवा, पांढऱ्या हत्तीशिवाय आमच्या वैभवाला काही शोभाच नाही. कुंभार म्हणाला, महाराज, मला एक युक्ती सुचलीये. माझ्या शेजारीच एक धोबी राहतो. तो फार हुशार आहे. आपला करडा हत्ती त्याच्याकडून धुवून चांगला पांढरा शुभ्र करून घ्यावा, म्हणजे उगीच हत्तीवर खर्च करायला नको. नवीन हत्ती कशाला विकत घ्यायचा.
मुलांनो, असा करडा हत्ती धुवून पांढरा होईल का? तुम्हीच सांगा. पण त्या कुंभाराला धोब्याची फजितीच करायची होती ना, म्हणून मुद्दामच असं म्हणाला तो की करडा हत्ती धुवून काही पांढरा होणार नाही आणि मग राजा धोब्याला रागवेल, आणि हेच कुंभाराला हवं होतं. पण राजाला हत्ती धुण्याची कल्पना फारच आवडली. असं तो म्हणाला, मग त्या धोब्याला ताबडतोब बोलावून आणा बरं. झालं, ताबडतोब धोब्याला दरबारात हजर करण्यात आलं. धोबी मुजरा करून उभा राहिला. राजा लगेच म्हणाला, धोब्या, तुला एक फार महत्वाचं काम सांगायचं आहे. आमचा करडा हत्ती धुवून अगदी पांढरा स्वच्छ द्यायचा. काय जमेल का तुला हे काम? धोबी जसा मेहनती होता तसा चलाखही होता. धोब्याला कुंभाराचा डाव समजला. तो लगेच म्हणाला, होय महाराज, अगदी लख्ख गोरा करून देतो हत्ती. पण त्यासाठी हत्ती मावेल एवढं मोठं भांड हवं, ते ह्या कुंभाराला करून द्यायला सांगा. राजाने ताबडतोब कुंभाराला धोब्याला हवं तसं भांड करून द्यायला सांगितलं. कुंभार बिचारा काय बोलणार, मुकाट्याने घरी गेला आणि त्यांनी मोठ्या खटपटीनी एक भलं थोरलं मातीचं भांड घडवलं. भांड दरबारात आणलं. धोब्याने त्यात पाणी भरलं आणि हत्तीला आणण्यात आलं. पण काय गंमत, हत्तीनी भांड्यात पाऊल टाकलं मात्र आणि भांड फुटून गेलं. धोबी म्हणाला, अरे अरे, हे भांड अगदी कच्चं दिसतंय, याहून भक्कम भांड हवं महाराज. लगेच राजाचा हुकूम सुटला, कुंभारा, चांगलं बळकट भांड आण. यावेळेला कुंभारानं चांगलं मोठं आणि जाडजूड भांड बनवलं. ते भांड मोठ्या जंगी चुलीवर चढवण्यात आलं. त्यात पाणी भरून हत्तीला त्यात चढवलं. चुलीत लाकडं पेटवून मोठा जाळ केला. ह्या वेळेला हत्तीच्या वजनाने भांड फुटलं नाही, पण भांड इतकं जड होतं की त्यातलं पाणी तापेच ना.
धोबी म्हणाला, महाराज, हे भांड कामाचं नाही. भांड हत्ती पेलेल इतकं बळकट आणि पाणी तापेल इतकं पातळ हवं. पाणी तापलंच नाही तर मी हत्तीला धुवू कसं आणि तो पांढरा कसा होणार? बिचारा कुंभार बळकट आणि पातळ भांड बनवण्याचा राजाचा हुकूम घेऊन घरी गेला आणि आपलं बाकीचं काम सोडून रात्रंदिवस भांडीच घडवू लागला. मोठी भांडी, जाड भांडी, पसरट भांडी, पातळ भांडी, पण एकही भांड धोब्याच्या पसंतीला उतरेना. कुंभाराचा धंदा बसला. धोब्याचा हेवा केल्याचं चांगलं फळ मिळालं त्याला. दुसरं काय? आणि राजा धोब्याला ओरडण्याऐवजी कुंभारालाच ओरडला. बिचारा कुंभार. म्हणून दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नये. काय कळलं ना मुलांनो? आवडली काही गोष्ट? छोटीशीच होती पण मस्त होती की नाही? आता म्यानमार बद्दल दोन चार छोट्या छोट्या गमतीदार गोष्टी सांगते बरं का. म्यानमार हे माणिक म्हणजे रुबी यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे, ज्यातून जगातली काही उत्कृष्ट माणकं तयार होतात. तसंच उन्हाळ्यामध्ये आपण सनस्क्रीन लावतो की नाही, सूर्याच्या तीव्र किरणांपासून बचाव करण्यासाठी, तसंच म्यानमारमधली बरीच लोकं नैसर्गिक सनस्क्रीन म्हणून झाडाच्या सालीपासून बनवलेली पिवळी पेस्ट थानाका वापरतात. आहे ना गंमत? चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.